And Rahul is Rahul, कैसा लग रहा है? कैसा लग रहा है?
अरे एकदम गार गार.
ए यार, पप्पाची बरी उडाली पुढे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज चाललेलो आहे आम्ही लोणावळ्याला. तो welcome to Lonavala water park. ए हबीबी पंकज.
आता वाजले 5:30.
5:30, 5:37 झालेले. माऊली, किती वाजता निघालो होतो आपण?
5 वाजता निघलो होतो ना.
हा, तर आता आलेलो आहे मधी. आपले भाऊ पंकज भाऊ स्वतः आज आपलं सारथ्य करतायत आणि राहुल शेठ, राहुल शेठ, दर्शन द्या.
मला
झोपेले काय?
नाही नाही.
नाही का? ढगाती. तर राहुल भाऊ स्वतः ढगाती. तर आता प्रवास चालू करायचा का पुढचा?
चालू करायचं.
चलो हबीबी. गाना लगाओ, चलो. पागल पागल.
पागल पागल है थोड़े बादल, बादल है दोनों खुल के बरसे भी गया जरा पहले भी मैं तुमसे मिला पहली दफा ही मिलके लगा तूने.
झपूक झुपूक. येस येस, 100%. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भाई, धन्यवाद. लोणावळा वॉटर पार्क, चलो. पोर आता फॅन निघले आपले. झापूक झुपूक, झापूक झुपूक. आले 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 आले. थोडीशी साधी भोळी पाहिजे नखरेवाली, मराठमोळी, थोडीशी साधी भोळी पाहिजे नखरेवाली. अभी आलेलो आहे आता, मचाएंगे अभी. We ready?
उचलो.
ते तेव्हा ते नाव दिसतं ते व्हिडिओ मध्ये तेव्हा ते. थांब आता, नाव नाव दाखव. पोचलेलो आहे आता. पहिली गाडी पार्किंग. किती आहे पाहुणे?
किती?
100 रुपये. डायरेक्ट 500 दिले मित्र पाटला.
हा.
हा.
Yes, Vishal kadlag blogs.
लवकर सांगायचे, लेट सांग. अरे अरे.
हा.
ती काय बोखंडी?
दामानी घ्या पाहुणी.
किती जण बसवली बाई गाडी?
स्कूटीवरती या ठिकाणी चार पाच जण आहे. हा, काय पण सिस्टीम बनवेल हा. चकाचक एकदम.
सोलर प्लेट आहे त्यावर.
सोलर प्लेट आहे वरती, म्हणजे हे काय याच नाही बरं काय, पत्रे बित्रे नाही, डायरेक्ट सोलर प्लेट. आणि या ठिकाणी गाडी पार्क. ओके, चलो, let's go boys. हे पंकज, पंकज मेत्रे, पंकज शिंदे. हा.
ए, सॅक इथं आहे, तिथं आहे.
हा, आता डायरेक्ट मधी आंघोळीला.
कपडे घ्यायचे.
कुठं?
आंघोळीला वॉटर पार्क.
हा, Water park. किती राईड खेळणार आहे?
खेळू काय खेळायचं?
काय खेळायची तेवढ्या?
हा मग.
चलो, मेंबर पुढे थांबले, आता चाल चाल म्हणून राहील. आता आम्ही गाडी पार्क. लाईन भयंकर आहे मोठी. तर या ठिकाणी Wet N Joy water park. Line केली का तुम्ही? ते डोक्यात घाण गेली बा. काय विषय लाईनीचा?
व्हिडिओ काढायचा तिकडे.
तिथं व्हिडिओ काढायचा. चलो.
व्हेरी.
व्हेरी व्हेरी म्हणजे खूप. चलो.
तुमच्या पिशवीत करा मार्ग.
आवली डान्स आहे काय? डान्स चालू आहे.
तुम्हाला दोन्ही पार्कमध्ये एंट्री प्लस तुमचा लंच प्लस तुमचा इव्हिनिंग स्नॅक्स होईल. आणि ही बारकोडची रिसिप्ट ही तुम्हाला 5 मेंबरच्या एंट्रीसाठी कंपल्सरी लागेल, तर एंट्रीपर्यंत सांभाळून ठेवा. आणि हे गाईडलाईन कार्ड हे जाताना वाचा. Thank you.
जरा गाईडलाईन वाचा.
गाईडलाईन वाचू.
हा.
डॉक्टरसाठी तुम्हाला 200 रुपये आणि 100 रुपये डिपॉझिट पे करावं लागेल.
Wet N Joy water park.
एकच हवंय ना?
ये बंधन तो वाटर पार्क का है. चलो. जय
जय महेशमती.
राहुल, वायर विसरली होती बाहेर, पण इन्फ्लुएन्सर असल्यामुळे आपल्याला डायरेक्ट बाहेर सोडले, काय विषय नाही. ते सकाळी नाही टोल नाक्यावाल्याने सोडलं होतं. आता मेसेज आलता त्याचा, म्हणे भाऊ सकाळी भेटलो होतं. म्हणलं धन्यवाद भाऊ.
हा ना.
हा.
गाडीवरच आहे का?
हा, ती टोल नाका 200 200ला आहे का? आयफोनला काय नाही ना, गरज नाही होत ना. चलो. ए, ग्लास बीस घ्यायचे का? त्यालाच बाटली बिटली.
तर मित्रांनो, हा गेट आहे वॉटर पार्कचा. आपल्या इकडं आधी वॉटर पार्कला जायचंय. इथून आवरल्यानंतर ते welcome म्हणताय, Wet N Joy वाले आपल्याला welcome म्हणून राहिले. पब्लिक लाईनला उभी आहे. इकडे कपडे दिसत आहे थोडेफार घ्यायचे असले कोणाला तर. हा मॅप दिलेला आहे, याच्यानुसार नाही का कार्यक्रम करायचा आपल्याला आज. तर मित्रांनो, आपली गेटमधून मध्ये एंट्री झाली आहे. चला, इकडे लॉकर रूममध्ये जायचं आपल्याला. हँगमॅन वगैरे बा बेकार आहे, पब्लिक माझ्या करू राहिली. इकडं मागं मोठी राईड दिसते आणि आपले Vishal kadlag. इकडं बँड बँड लॉकर सगळं आहे.
चला आहे, चला. दादा भेटले आपल्याला. चलो, कुठून आले तुम्ही? आळे पाटाचे. दादा व्हिडिओ बघतात आपण. चल, युट्यूबला व्हिडिओ येईल ना. चल.
चलो.
चलो. हा, thank you. इथं 10-10 नंबरच सरकार.
एवढी चावी ठेवा ना.
पंढर. अहो, काय काय ठेवा हे पॉवर बँक काय आहे? हा, चला. हा, मी सांभाळी. मित्रांनो, कसा आहे ना जरा? बाई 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 बाई, कसा राहुल गेलाय मधी. राहुलचा आता व्हिडिओ काढतो. ओ, पाणी का काय ये बाबू. इकडे.
विशाल.
अरे ये मारायची. बाई, काय मजा आहे ग बाई. पँगो पँगो पँगो. ये बा. ए, लाटा येऊ राहिला राहुल. ओय, ये बाई, लाटा लाटा बाई.
पंकज माऊली, बाई बाई बाई. पहिल्या राईडला सगळ्यांची किती मोठी बाटली होती. आता पाहू काय होतंय. काय रे?
काहीतरी भयानक दिसतंय ते.
चला, आता दुसरी राईड. विषय गंभीर. तर गेलेले तो my God. Rahul आलेला आहे या ठिकाणी. Oh my God, and Rahul is Rahul, कैसा लग रहा है? कैसा लग रहा है?
अरे, एकदम गार गार.
साळलं का साळलं?
नाही नाही.
आणि या ठिकाणी राहुलने बाजी मारलेली आहे. मा व्हिडिओ काय यांनी काढला नाही या माणसाने, बेखाड माणूस आहे.
माझ्या.
चलो, अभि चलो. आता सगळ्या राईड झाल्या, आता कुठे चाललोय आपण? जेवण. जेवण मग जेवणाची हा.
आता पेटोबा करायचा.
येतो बघा. चला चला, माय माग माग यायचं. जाते जेवण. कसं आहे जेवण? एकदम भारी. Bye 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 bye. काय बरं काय वडापाव लय पदार्थ आहे फार. बसा ना याच्यात. या जिलेबी खायला चला. क्वालिटी आहे ना, विषय. जेवण झाले आता पंकज आणि चला राईड राईड राईड. म्हणजे एक एकच आहे का?
सांगून
ए, पंकज, टिकू धर, टिकू लाव. मग विषय का इथे? राहुल आहे. राहुलला टेकू लावलेला आणि आता कार्यक्रम झालेला आहे. उई बाबू, केवढ्या लाट आहे. ए अरे, लय जोरात आहे. ये बंधन तो आता जोरात येईन ना लाट. आता लाट आली जोरात. दादांनी पकडून ठेवलेलं आणि जोरात लाट आलेली आहे. ओ my God, फेकलं फेकलं. अरे बाप, ओय, लय भयानक आहे रे. राहुल, कसं वाटतंय? अरे राहुलचा या ठिकाणी खूप खतरनाक अशी राईड झालेली. सर नका, सर नका, गरीबाला सर, सर नका, सर नका. काय म्हणतो?
पाणी बांगी जोरात आहे.
कुठे बाबू? तर स्पेशल एक्सप्रेस आहे आता 4 फूट मिनिमम टू राईड अलोन. चला, या ठिकाणी खतरनाक राईड आहे ही. हे प्रभू, सगळ्यात भारी राईड. पंकज, पंकज, लय भारी हा, लय मस्त आहे. खतरनाक खतरनाक. या बाई, या बेकार याच्यात बसायचंय आता. बाबू खतरनाक या. पंकज, कसं आहे, कसं आहे?
लय बेकार आहे.
लय बेकार आहे ना. आणि या ठिकाणी धडकाधडकी चालू झालेली आणि गाड्या गाड्यांना धडकता. इलेक्ट्रिक चार्ज, ओ धडाधड धडाधड करते. आता चालू आहे नाही बघा पंकज, आता पाय का गार गार बुंगत आहे. सुरू कर दिया जाय. झालेलं आहे चालू. खेकडा आहे काय?
लय मोठं आहे ते मग. 8 वाजता चालू राहते.
मला राहू दे.
बरं करतो पण थोडा करत.
बागाचं खेकड्या झालं. आता झालं बघ चालू. पंकज बाजूला होय बाय. आ ओ बाईसा बाबू, ओय राहुल, ओय मागवा. अरे बा, उलटी पालटी फिरते. का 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 का. अरे बा, ओय यार, खतरनाक आहे. बाबू. चला आता आम्ही जातोय. चलो. चाललोय, बाय बाय. मोकार खतरनाक अशा राईड आहे. एक एक करू राहिलो आता. गर्दी लई आहे, त्याच्यामुळे चालू आहे आता हळूहळू. अनिरुद्ध सर, मागच्या राईडचा काय अनुभव आहे तुमचा?
खूपच छान, नाही का, एक गोल गोल बिंगत होतं.
गोल गोल बुंगलं आणि यांचीच बुंगली, म्हणजे जागेवर डोळे बारीक केलते, एवढं खतरनाक झालं. घशाचं थोडं आता काम झालेलं आहे. मग आता ब्लॉगला अडचण येऊ शकते, काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे बघू आता काय होतंय सगळं. आता आवाज आहे आपलं, आवाज की दोन्ही आहे बस बाकी. चला आता नवीन नवीन काहीतरी हा. सगळ्यात खतरनाक आताची राईड, उलटी पालटी सुलटी मुलटी कसं रे बाबा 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 बाबा.
खतरनाक, एकदम खतरनाक.
डोळ्यात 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 जीव आलता आता डायरेक्ट, विषय गंभीर झालता बाबू.
जीव नका,
आता
जीव नका झाला होता पण.
जीव नाकात आलता जीव, आता पाहिला जीव कसा राहतोय. चला आता पुढची राईड. आता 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 बोट येणार आहे पाण्यावर अशी सळ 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 सळ. या बा या बा या बा या बा, या बा. अरे बाई अबा बाबा पाणी बाबू नुसता फवारा.
डायरेक्ट पाणी
तरी नाही एवढा.
राहुल आता आपली बारी आलेली तर व्यवस्थित बसा सगळे बरं का.
हो.
बेस्ट ऑफ लक. चलो जय श्रीराम. Here we go. आणि या ठिकाणी माग पाहू शकता तुम्ही पब्लिक. राहुल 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 आता जोरात जाणार आहे, आता जोरात जाणार आहे. आता पाह गंमत. पहा वातावरण साईडचं, या ठिकाणी निसर्ग वातावरण. आणि आता पहा कशी जोरात पळती गाडी, गाडी गुंगराची, गाडी डुमक्याची डुमक्याची नाही गाडी डुमक्याची डुमक्याची. आणि या ठिकाणी मोबाईल जोरात आता पहा कशी बंगाट पळत. उई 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 उई.
बिना ब्रेकची गाडी आ गई रे.
शेवट रे बाबो वा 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 वा. लय भारी लय भारी लय भारी लय भारी. नाचपुळा नाचपुळा. शेवट रे. कसं वाटलं आता? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? हा, मस्त. झापूक झुपूक झापूक झुपूक.
आता बसायचंय विमानात. खतरनाक एअर रेस आहे डायरेक्ट. विमान उलटे पालटे उलटे पालटे. शेवटचा बघतो हनुमान दहनाचा शो 5D. चलो अभि.
बस बस.
किती वेळ आहे?
अजून 15-20 मिनिटं.
अजून का?
डोळे लाल.
शेवटचा 5D show, यानंतर घर पे. चलो लंका दहन 5D. बादल बादल है दोनों. आता त्यांनी सांगितलंय बंद करायला. इथं मस्त 5D show आहे. ऐ मोबाईल बिबाईल बंद राहून द्यायची. तर मस्त पैकी आता आता शो बघतो आम्ही. शो बघायचं चांगला 5D 5D, 3D नाही, 4D नाही, डायरेक्ट 5D. तर अशा प्रकारे सर्व Wet N Joy फिरून झालंय, अम्युजमेंट पार्क झालंय. आता 8 वाजले, निघायचा टाइम झाला, म्हणजे टाइम संपला, पैसे संपले. तर अम्युजमेंट पार्कच्या मॉस्केच राईड झाल्या. तर सगळे एकदम सुकले, खुशी आणि थकले बी. कसं वाटतं?
लय जाम थकलो.
लय
जाम झाले का?
मजा लय आली.
मजा आली, लय मजा आली, एक नंबर मजा, खतरनाक राईड.
पंकजची थोडी लाल झाली पण मजा आली.
मजा आली. चेहरा लाल झाला बरोबर.
ते काय सरलं ना मग लाल झाली थोडी.
हा, स्किन का. चला, यायचं घरी.
हो, चालेल.
चला माऊली, चला.
या तुम्ही पण या.
चला, सगळे ढळाले घरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि वेट एन्जॉयला येऊन पहा, माझ्या इथे काही विषय नाही. आमचे पैसे संपले, मजा संपली, म्हणजे झाला आता ढळालो घरी. चलो, मिलते अगले ब्लॉग में. Bye bye.